प्रियंका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहेत भरलेले कारले. भरलेले कारले बनवण्यासाठी इकडे मी पावशेर कारले घेतले आहे आणि त्याला मधून कट करून घेणार आहे. त्याला छोटे छोटे कट लावून घेणार आहे. तर जे कोणी नवीन असेल, माझे चॅनल बघत असेल तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि शेअर करायला विसरू नका. तर ही तुम्ही नक्की करून बघा, ही भाजी खूप छान लागते. मुलं असे कारले खाती नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, नक्की मुलांना आवडेल. तर आपण आता इकडे हे कारले कट करून झाले आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व जेवढे कारले आपण कट केले होते आपण त्यांच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व कारले मी मीठ टाकून भरून घेतले आहे. आता इकडे मी कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात पाणी टाकून घेणार आहे. पाणी गरम झाल्यानंतर मी आता हे सर्व कारले त्यात सोडून देणार आहे आणि त्याला चांगलं शिजून देणार आहे. आता मी सर्व कट केलेले कारले त्याच्यात टाकून घेतले आहे आणि याला शिजू दिले आहे. आता हे शिजले आहे, हे बघा अशा पद्धतीने झाले आहे. आपण त्याला एका कटोरामध्ये काढून आणि त्यात त्यात ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेणार आहे. आता मी हे सर्व कारले साफ करून घेणार आहे, त्यातल्या बिया काढून घेणार आहे. तर जे मोठे कारले आहेत ते आणायचे नाही आहे, जे छोटे छोटे पाहून कारले आणायचे आहेत ते कडू नाही राहत. आता आपण हे सर्व बिया सर्व काढून घ्यायचे आहे. तर कारले पण खूप छान शिजले होते, हे चांगले शिजू द्यायचे आहे. त्याच्यानंतरच त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे. कारलं जर कच्चं राहिलं ना तर त्या खायला व्यवस्थित लागणार नाही, त्याच्यामुळं कारलं हे व्यवस्थितच शिजू द्यायचं आहे. आता मी हे सर्व बिया काढून घेत आहे. तर कारलं कसं झालं होतं ते कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. आता या सर्व बिया काढून झाल्या आहे. इकडे मी खोबरं किसून घेतलं आहे आणि त्याला चांगलं लालसर भाजून घेणार आहे. आता याला चांगलं खोबऱ्याला आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला हळूहळू करून मी हे खोबरं चांगलं लालसर भाजून घेणार आहे. तुम्ही खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून ते भाजून मिक्सरला वाटून घेतले तरी चालतील. तर मी हे किसून घेतलं होतं. तुम्हाला हव्या तशा आकाराचे तुम्ही खोबऱ्याचे तुकडे करून आणि ते तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं तरी चालेल. आता हे सर्व भाजत आलेलं आहे.
तर खूप असं खोबरं हे जाळायचं नाही आहे, हलक्या हलक्या याच्यात भाजून घ्यायचं आहे लालसर. आता हे मी काढून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. आता इकडे कढई तापत ठेवलेली होती, त्याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकून घेणार आहे. हे थोडंसं तेल टाकायचं आहे. आता कांदा एक कट करून घेतलेला आहे, मी एक कांदा घेतला होता, त्याला कट करून आणि आता त्याला थोडंसं परतून घेणार आहे तेलामध्ये. तर कांद्याला तुम्ही हवे त्या आकाराचे कट करू शकता आणि याला आपण मस्त गोल्डन असे भाजून घ्यायचं आहे. आता इकडे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या दोन चार, त्या टाकून त्या पण चांगल्या तळून फ्राय करून घ्यायच्या आहे हळूहळू. त्यानंतर अद्रक अद्रक घेतलं होतं मी ते ते अद्रक पण याच्यामध्ये चांगलं तळून भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर आपण आता हे चांगलं तेलामध्ये परतत आलेलं आहे. आता याला पण आपण एका कटोरामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा हे मस्त छान असं झालेलं आहे. आता एक वाटी घेतली आहे, वाटीमध्ये हे सर्व कांदा, अद्रक आणि लसूण हे काढून घेतलं आहे. इकडे मी कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. त्यानंतर अद्रक, लसूण, कांदा हे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे, जे मगाशी आपण तळले होते. इकडे खोबरं पण मी भाजलेलं होतं, ते पण टाकून घेणार आहे आणि आपण हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. आता इकडे हे मिक्सरला लावून मी बारीक करून घेतलेलं होतं. आता एक प्लेट घेणार आहे. त्या प्लेटमध्ये मी आपण जो मिक्सरला लावून बारीक केलेला मसाला आहे तो आपण सर्व काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये. आता इकडे मी घरगुती बनवलेला काळा मसाला आहे तो मी दोन चमचे टाकून घेणार आहे. यात थोडासा लाल मसाला आहे तो पण टाकून घेत आहे. थोडंसं मीठ घेतलं आहे एक चमचा. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. हे मसाले आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मिक्स झालेलं आहे सर्व. आता इकडे मी कारले घेतले आहे, त्यातल्या बिया काढून घेतल्या होत्या मगाशी. आपण आता हे मसाले त्यात भरून घ्यायचे आहे.
आता हे सर्व आपल्या कारल्यांमध्ये आपण हा सर्व मसाला भरून घ्यायचा आहे. तर तुम्हाला एक टिप्स सांगते, कारलं शिजवताना जर कारलं कडू असेल तर त्याच्यामध्ये आपण चिंचेचा बोटूक, एक चिंचेचा बोटूक टाकून कारलं शिजून घ्यायचे आहे, जेणेकरून कारल्यामधला कडवटपणा तो नाहीसा होतो. आता हे सगळे कारले मी चांगले भरून घेतलेले आहे मसाला त्यामध्ये. आता आपण याला फ्राय करायचं आहे. आता हे सर्व होत आलेले आहे भरून. आता इकडे मी कढई ठेवलेली होती, त्यामध्ये मगाशी मी घेतलेली तीच कढई आहे. आता तिच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आणि आपण आता मी हे कारले त्यामध्ये सोडणार आहे आणि फ्राय करून घेणार आहे. आता हे सगळं मसाला भरून घेतलेले कारले मी कढईमध्ये टाकून फ्राय करून घेणार आहे. आता हे सर्व टाकून मी चांगलं मिक्स करून घेत आहे. आणि हे बघा, आता हे आपले गरमागरम खाण्यासाठी भरलेले कारले तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा किती छान झालेले आहेत. आपण हळूहळू सगळे उलटे करून घेऊया त्याला. आणि आता मी एका प्लेटमध्ये सर्व कारले काढून घेणार आहे. तर गरमागरम भरलेली कारल्याची भाजी तयार आहे.